जिल्हाधिकार्‍यांच्या परवानगीशिवाय द्राक्ष खरेदी विक्री करू नये. द्राक्ष बागायतदारांची फसवणूक टाळण्यासाठी शिवसेना उबाठा पक्ष आक्रमक. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर आणि तालुका संघटक किरण कांबळे यांनी या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. सध्या द्राक्ष बागायतदारांचा हंगाम सुरू झाला असूनही द्राक्ष खरेदी करण्यासाठी महाराष्ट्रातील तसेच भारतातून व्यापारी शेतकऱ्यांशी संपर्क साधत असतात. त्यामध्ये काही दलाल आणि व्यापारी असून सुरुवातीला शेतकऱ्यांना थोडे पैसे रोखीने देऊन त्यांचा विश्वास संपादन करून त्यांच्यासोबत व्यवहार करतात आणि नंतर मोठ्या रकमेचा व्यवहार करून शेतकऱ्यांना फसवले जाते. असे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक झाली असल्याचे निष्पन्न झालं आहे. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर आणि तालुका संघटक किरण कांबळे यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन शेतकऱ्यांची फसवणूक व द्राक्ष खरेदीसाठी येणारे व्यापारी यांना द्राक्ष खरेदीसाठी जिल्हाधिकारी यांची परवानगी घेतल्याशिवाय त्यांनी कोठेही महाराष्ट्रात द्राक्षाची खरेदी आणि विक्री करू नये असा आदेश सर्व लोकप्रतिनिधींना प्रशासन विभाग, द्राक्ष संघ बाजार समिती यांना काढण्यात यावा. त्याशिवाय कोणताही व्यापारी विनापरवाना द्राक्ष खरेदी केल्यास त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी असे निवेदन यावेळी जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं आहे.
चा हंगामा सुरू होत असून या द्राक्षे सुरू होत असताना या द्राक्षे बागावर दलाल एजंट लोक नजर ठेवून आहेत. गेले अनेक वर्षापासून द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना ह्या दलाल लोकांना लाखो रुपयाची फसवणूक केलेली आहे आणि ह्या द्राक्ष बागायतदार अनेक वेळा तक्रारी पोलीस स्टेशनला ते दिलेले आहेत आणि पोलीस स्टेशनला तक्रार दिलेल्या असताना काही लोक खोटी कागदपत्र देऊन, खोटे चेक देऊन, खोटं आधार कार्ड दाखवून ह्या दलाल लोक द्राक्ष बागायतदाराची फसवणूक केलेलं आहे. आणि सध्याच नुकताच काल 16 लाखाचा फसवणूक एका द्राक्ष बागायतदार शेतकऱ्याची झालेली आहे. ही फसवणूक होऊ नये. जे द्राक्ष बागायतदार द्राक्षे खरेदी करतो त्याचा सक्षम पुरावा, आधार कार्ड वगैरे घेऊन माननीय कलेक्टर साहेबांनी यांच्यावर निर्बंध लादलं पाहिजे. आणि संबंधित द्राक्ष बागायतदार संघटना जी आहे, हे जो एजंट आहेत यांना कुठली परवाना आहे का नाही, हे कुठले आहे त्याची चौकशी केल्याशिवाय यांना परवाना मिळू नये. आणि ज्या कलेक्टर ऑफिसाकडून यांना एक प्रमाणपत्र मिळालं पाहिजे आणि सक्षम कागदपत्र घेतल्याशिवाय यांना द्राक्षे खरेदी करण्याचा परवाना बाजार समिती द्राक्षेची किंवा कलेक्टर साहेबांना मिळू नये आणि यांना भक्कम आधार कार्ड वगैरे असल्यावरच यांना परवाना मिळावं असं मी आज निवेदन माननीय कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे.
MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.